नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आपणाला डेट्यामध्ये काही ठिकाणी आपण अपीलही केलेली होती, ती काय माहिती त्यांनी बराबरच दिली नव्हती, चुकीची माहिती होती. वस्तुस्थिती तिथली आपण प्रथमदर्शनी पाहिलं तर ती एकदम चुकीची माहिती होती. आणि आपण दहिसर RTOकडं जप्त केलेल्या वाहनांच्या यादी मागितलेली होती किंवा आकडेवारी मागितलेली होती. तुम्ही तुमचे कार्यालयाच्या वतीनं वाहन तपासणी केली जाते, मग त्याच्यात तुम्ही तपासणीत वाहनं अटकावून ठेवली जातात, वाहनं ताब्यात घेतली जातात. तर 31 मार्चपर्यंत तुमच्या कार्यालयात किती वाहनं आहेत ही अशी त्यांना आपण माहिती मागितलेली होती. तर त्यांनी काय जरा चुकीची दिशाभूल करणारी उत्तरं दिलेली होती. मग आपण तिथं त्यांना अपील <coughs> केलेलं होतं. तर दहिसर RTOनं आपणाला हे 14 तारखेचं पत्र आहे ते आपणाला आज मिळालेलं आहे. 14 तारीख तर त्याच्यावर स्टॅम्प दिसतो या. हे दहिसर RTOचं पत्र आहे आणि 14 मे 2024ला त्यांनी ही केलं आहे. आणि सुनावणी, त्या अपिलाची सुनावणी ही 28/5/2024ला दुपारी 12:30 वाजता कार्यालय प्रमुखाच्या समोर ही त्याने ठेवलेली आहे. की माहिती जी आपल्या कार्यालयात माहिती आहे ते त्यांना देणं बंधनकारक असताना आपण काय त्यांना दुसऱ्या कार्यालयातली माहिती मागवा न ही करा असं काहीसुद्धा नव्हतंच. पण ॲक्च्युली तिथं 22-24 रिक्षा जवळजवळ आहेत पकडलेल्या, त्या सडतात, अगदी कोणीही सांगेल. आणि 2 वाहनं आहेत म्हणून त्याने उत्तर दिलेलं होतं, माहिती आपणाला दिलेली होती, अधिकृत पत्र दिलं होतं. आता कोणीही जरी इथे RTO कार्यालयात बघितलं बाबांनो ह्या गाड्या पकडलेल्या कुणाच्या आहेत, म्हणजे RTOच्या ज्या सडत रिक्षा पडलेल्या आहेत त्या RTOनीच पकडलेल्या आहेत ना. आणि मग त्यासाठी आपण अपील केलेलं होतं आणि मग आता त्यांनी आपणाला सुनावणीसाठी बोलवलेलं आहे. म्हणजे काय बाबांनो नेमकं काय आहे, तुमची दिशाभूल कशी करणार, मग त्याच्यात आम्ही क्लेम टाकलेला होता. दिशाभूलच आमची केली आहे ना. दिशाभूल म्हणजे काय, आता तिथं सिद्धच करायचं प्रमाण प्रतिज्ञापत्र म्हणजे काय आहे, तेव्हा त्या RTOच्या दारातच गाडी आहेत, ते समोरच गाडी आहेत, त्यांचं पत्र आहे, तर आपण जाऊ. माहिती त्यांनी अपूर्ण तर दिलेली होती, ती खोटीच दिलेली होती, मग खोटीच आहे ना. जर तुमच्या कार्यालयाच्या आवारात 22-24 गाड्या दिसतात तर ती तुमची माहिती खोटीच दिलीस ना, मग तुम्ही 2 कशी लिहून देत असा, हाही त्याच्यात एक मुद्दा होता त्या अपिलात. आणि तसं त्यांनी सुनावणी ठेवलेली आहे आणि मग आपण तिथं जाणार आहे. कार्यालय प्रमुखांचे पहिल्या सुनावणीत वरिष्ठ म्हणजे कार्यालय प्रमुख म्हणा, डेप्युटी कार्यालय अधिकारी असतात किंवा कार्यालय प्रमुख असतात, ते त्यांच्याकडे पहिली सुनावणी होते आणि मग ही आता आपणाला त्यांची सुनावणीला आपण जाणार आहे. आता हे पहा सुनावणीचं पत्र, म्हणजे बाबांनो ही तुम्ही माहिती दिली का तर दिल्या, ते त्यांचंच पत्र आहे, ते काय आपण नाही हे केलेलं. आणि ह्यांनी सुनावणीला बोलवलेलं आहे, देतील माहिती ते तिथं सुनावणीत सांगू बाबांनो हे अशी अशी माहिती आहे. बघा ह्या गाड्या तर आहे समोर, मग कुणाच्या आहेत त्या, मग आम्हाला आकडेवारी अशी का दिली? हे साधं सोपं उत्तर आहे. परंतु असे RTO अधिकारीसुद्धा असे असतात, बिनकामाचे काम वाढवत असतात, म्हणजे विनाकारण मग त्रास दिल्यागत होतो. तर ही आपण दहिसर RTOचं अपीलचं पत्र हे वाचलेलं आहे, तुमचा आता विषय लक्षात आलेलाच आहे. जी आपल्या कार्यालयात माहिती असते ती द्यायची असते. ते गाड्या कधी पकडल्यात, कुणाच्या आहेत, हे काही त्यांना थोडंच आपण मागितलेलं आहे. तो त्याने एक 24 जरी हिथं आमच्याकडं वाहनं आहेत, तिथं दोन तीन प्रायव्हेट गाड्या बी दिसतात, टुरिस्ट परमिटच्या गाड्या दिसतात आहेत, त्या सडत पडलेल्या आहेत आणि रिक्षा तर सडलेल्याच आहेत. कोण बी तुम्ही दहिसर RTOला बघू शकता असा, त्याच्यामुळे तिथं काय हे नाही, त्यांना ते द्यावीच लागेल माहिती. चुकी त्यांचीच आहे ना, अपूर्ण माहिती दिली, चुकीची माहिती दिली, मग जाणून बुजून त्रास दिला, असाच प्रकार झाला ना तो. सरळ सरळ आहे. तुमच्या कार्यालयातल्या गाड्यांची, जप्त केलेल्या गाड्यांची माहिती आपण मागितलेली होती, त्या कुणाच्या गाड्या आहेत, कधी पकडल्या, ते आम्ही विचारलेलंच नव्हतं ना 31 मार्च 2024पर्यंत. तर हे आहे अपीलच्या सुनावणीचं पत्र आणि त्यांनी सुनावणी ठेवलेली आहे 28/5/2024ला दुपारी 12:30 वाजता. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.